सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. Bal Shivaji Mandal Rajwada Shirol उपस्थित रसिकांचे हार्दिक स्वागत करीत श्री गणरायाला वंदन करून सालाबादप्रमाणे सजीव देखाव्यांची परंपरा कायम राखत गणराया अवॉर्ड विजयाची परंपरा अखंडित ठेवत यावर्षीही सानंद सादर करीत आहे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांच्या जीवनकार्यावर आधारित एक सजीव पौराणिक देखावा ज्ञानियांचा राजा. ज्ञानियांचा राजा.
कल्याण. आयुष्यमान भव. इष्टपुत्र सौभाग्यवती भव. इष्टपुत्र सौभाग्यवती भव. माझ्या आशीर्वादावर हसण्याचं कारण
क्षमा करा स्वामी, मी आपल्या आपल्या आशीर्वादाला नाही, माझ्या प्राक्तनाला हसले.
म्हणजे?
स्वामी, आपण मला इष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला, पण माझे पती काशीस गेलेत, तिकडेच त्यांनी संन्यासाश्रम स्वीकारल्याचे ऐकिवात आहे. तेव्हा आपल्या आशीर्वादास सत्यता कशी येणार हा विचार मनात आला, म्हणून मी हसले. क्षमा करा स्वामी.
मुली, तुझ्या पतीचं नाव काय?
आपेगावचे गोविंद पंत कुलकर्ण्यांचे चिरंजीव विठ्ठल पंत.
तुझ्या पतीची एखादी जन्मखूण सांगशील?
जन्मखूण डाव्या खांद्यावर तुळशीपत्राचं चिन्ह आहे.
तुझ्या घरी कोण कोण असतं?
माझे वृद्ध आई वडील.
काळजीनं खंगून गेले.
मला मला तुझ्या घरी नेशील?
अवश्य स्वामी. आपल्या दर्शनानं माझ्या माता पित्यांचं आयुष्य वाढेल. चला स्वामी.
चल.
स्वामिनी, कल्याणमस्तु. सौभाग्यवती भव, इष्टपुत्र भव, तेजपुत्र भव. हा संन्याशाचा आशीर्वाद आहे पोरी. माझा शब्द खोटा ठरणार नाही. या घरामध्ये आता पुन्हा एकदा आनंद फुलून उठणार आहे. पुन्हा एकदा सगळीकडे आनंदी आनंद होणार आहे, आनंदी आनंद होणार आहे.
स्वामी विठ्ठलपंतांना आज्ञा देतात की आपण गृहस्थाश्रमात प्रवेश करा. त्याप्रमाणे विठ्ठलपंत गृहस्थाश्रमात प्रवेश करतात, परंतु समाजाला हे मान्य नसते.
त्या श्रेष्ठींच्या घरी उद्या वास्तुशांत आहे, तुम्ही जाणार आहात ना? हा, ठीक आहे.
अहो महाराज, ऐकलत का ते?
काय हो, काय झाले?
सिद्धोपंतांचा जावई परत आलाय म्हणे.
अहो काय सांगताय काय? त्यानं तर संन्यास घेतला होता ना.
अहो गृहस्थाश्रम घेतलाय म्हणे त्यांनी.
अहो हा काय खेळ आहे का काय? हा, संन्याशाला ग्रहाचरी होताच येणार नाही.
हे धर्माला अनुसरून नाही.
पाप पाप वाढतंय विसोबा, आनंदी पाप वाढतंय.
हम्म,
हे पाप आपण थांबवलंच पाहिजे.
कुठं आहे कुठं आहे तो सिद्धोपंत? त्याला ब्राह्मसभेपुढेच उभा करतो. अहो धर्म म्हणजे काय पाणवठा आहे, कुणी कसाही वापर करावा.
अहो पण सिद्धोपंत पण शास्त्रीच आहेत ना?
अहो ब्रह्मदेव, नाही कुठल्या शास्त्रात सांगितलं हे? निदान विद्वत्ता मनमानी करायला अनुमती देते असं तरी सांगा.
विसोबा, तुमच्या मताशी मी सहमत आहे, पण हे असंच चालू राहिलं तर अराजकता माजेल एवढं नक्की.
हम्म
अहो इकडे धर्मरक्षणासाठी आम्ही अध्ययन अनुष्ठान करायची आणि आणि धर्म बुडवायची तयारी करायची, हे हे चालू देणार नाही.
हम्म
अगदी सत्य बोललात पंडित. यांना वाळीत टाकल्याशिवाय यांची थेर थांबणार नाही.
खरं आहे तुमचं.
ब्रह्मसभा त्यांना बहिष्कृत करून आळंदीतून जायला सांगते.
ओम भवती भिक्षां देहि. ओम भवती भिक्षां देहि.
शिव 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 शिव, चल दूर हो आधी, पाप्या दूर हो. तुझ्यासारख्या पाप्याची माझ्यावर सावली पडली, आता पुन्हा इंद्रायणीत आंघोळ करावी लागेल मला. चल दूर हो. घाण कधी जाणार आहे कुणास? चल.
दादा,
ज्ञाना, मी आहे हे न बघताच कसं ओळखलंस?
इतका प्रेमळ स्पर्श तुमच्याशिवाय कोणाचा असू शकतो दादा?
इथे बसून काय करतोस ज्ञाना?
दुःख पचवण्याचा यत्न करतोय.
ज्ञाना, माणसाचं आयुष्य हे पाण्याच्या प्रवाहासारखं असतं. त्याची दिशा ना प्रवाहाला ठरवतायत ना माणसाला.
खरं आहे दादा, पण आई बाबांच्या प्रवाहातले आपण अडथळे तर नाही ना?
ज्ञाना, आपण सगळेच त्यांच्या प्रवासातले सोबती आहोत, सुखदुःखाचे वाटेकरी आहोत, मागून मिळालेल्या कोरांनाचे वाटेकरी आहोत. जे त्यांचे तेच आपले.
दादा, आई बाबांच्या पोटी जन्माला येऊन आपण त्यांना फार क्लेश दिले का?
अन्यथा आपण कुणाच्या उदरी जन्म घेतला असता? बारा वर्ष पुण्यक्षेत्री तपसाधना करणारे पिता, इतके पवित्र आणि ज्ञानसाधकांच्याच पोटी आपण जन्म घेऊ शकणार होतो. ज्ञाना, आपल्या जन्माचे सार्थक करायला हवे.
खरं आहे दादा, तुम्ही मार्ग दाखवा, मी अंगीकार करेन, आयुष्याचं सार्थक करेन. माता पित्यांचे ऋण फेडण्यासाठी मी आयुष्यभर झटेन दादा.
हेच आपले उत्कृष्ट ज्ञाना. जन्माला येणं आपल्या हाती नसलं तरी त्याचं सार्थक करणं आपल्या हाती आहे.
माझ्या मनातला कल्लोळ शमला दादा. औदास्याचे आकारणच ढग जमा झाले होते. आता सूर्यबिंबही स्पष्ट दिसू लागले.
आपण असताना इतकं सोसावं लागतंय आपल्या मुलांना. आपण नसताना काय होईल? नाही रुक्मिणी, नाही. आपण धर्मभ्रष्ट असलो तरी हा कलंक घेऊन आपल्या मुलांनी काय आयुष्य काढायचं का? नाही रुक्मिणी, नाही. मी मी पैठणला जाईन. तिथल्या धर्मपीठाकडून शुद्धीपत्र मिळवेन. पैठणच्या पीठापुढे तर आळंदीच्या पंडितांचं काहीच चालणार नाही ना.
असं होईल?
आतापर्यंत तरी झालंय.
मग खरंच जा तुम्ही पैठणला, शुद्धीपत्र आणा. त्यांना म्हणा आम्हाला हवं ते प्रायश्चित्त द्या, पण मुलांना शुद्ध करून त्यांच्या मुंजी होऊ देत.
विठ्ठलपंत शुद्धीपत्रे मिळवण्यासाठी पैठणला जातात, पण पैठण गुरुपीठ त्यांना शुद्धीपत्र हवे असेल तर देहप्रायश्चित्त घ्यावे लागेल असे सांगते.
पुन्हा पुन्हा हे चेहरे दिसणारच नाही तुम्हाला. नाही, नाही दिसणार, नाही दिसणार.
ज्ञानयोगी धर्मश्रेष्ठी पैठण निवासी यांचे विठ्ठलपंत गोविंद कुलकर्णी आळंदी निवासी यांचा शिरसाष्टांग दंडवत. धर्मशास्त्र प्रमाण मानून आपण दिलेले देहांत प्रायश्चित्त आम्ही धर्मपीठाचा थोर शब्द मानून घेत आहोत.
आम्ही पतित, आमचे सोबतच आमचे पाप आम्ही प्रयाग क्षेत्री पाण्यात विसर्जित करीत आहोत. आम्हा उभयतांनंतर मुलांचा सांभाळ करण्यास ईश्वर संकेत प्रमाण आहे. परंतु या पत्राद्वारे मी आपणास विनंती करीत आहे की मुलांच्या मौजबंधनाची अनुज्ञा द्यावी आणि वात्सल्याने धर्मसंस्कारक्षम करावे ही विनंती. चरणासी आपला विठ्ठलपंत गोविंद कुलकर्णी.
ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि,
काय रे, रोज काय माझ्या नावाला होतास? चल चालेल ना.
ओम भवती भिक्षां देहि.
हे काय आहे सकाळच्या पार राम पारस लाग चालायला.
मुक्ता, ज्ञानदा अजून कसा आला नाही? मला खूप भूक लागली आहे.
सोपानदादा, ज्ञानदा गावात गेलाय. काल अवघा गाव फिरून काही काही म्हणून मिळालं नाही. आजही पाणी पिऊनच राहावं लागेल कदाचित.
मुक्ता, तुला नाही भूक लागली?
तू आणि ज्ञानदा इतकं प्रेमाने बोलता की त्यानेच माझी भूक शमते. तुला पाणी देऊ का? हा ज्ञानदा अजून कसा आला नाही?
असेच खडतर जीवन जगताना काही काळ ओलांडल्यानंतर ब्रह्मप्रदक्षिणा घालताना हरवलेला निवृत्ती आपल्या भावंडांकडे परततो.
अलख निरंजन.
कोण कोण हवंय आपल्याला?
मुक्ता, मुक्ता ओळखलं नाहीस?
दादा, निवृत्ती दादा,
किती मोठी झाली आहेस मुक्ता, अगदी आईसारखी दिसतेस.
तू कुठे रे गेला होतास दादा? आई बाबा नाही, तुझा पत्ता नाही, आम्हाला कुणाचा आधार?
ज्ञाना होता ना?
तुला काय माहिती इथे काय काय घडलं ते?
मला सगळं माहिती, मला सगळं समजत होतं.
हो, दूरदृष्टीने बघतच होतास की नाही? आणि हा काय वैराग्य गोसाव्याचा वेश केलास, तो बदल आधी.
अगं ही तर ज्ञान वैराग्याची छाटी आहे.
दादा, कपड्यावरून वृत्ती आणि वृत्तीवरून ज्ञानाची ओळख होत असते.
खरंच खूप मोठी ज्ञानी झालीस मुक्ता.
मुक्ता, कोण आलंय? दादा, गुरुमाऊली, किती वाट पाहायला लावली.
उठ ज्ञाना.
बाबांनी जाताना हे पत्र लिहून ठेवलंय. हसलात का दादा?
ज्ञाना, हे वाचिक पंडित काय आम्हाला शुद्धीपत्र देणार? ग्रंथातल्या जुरळांसारखी यांची अवस्था. ते ज्ञानी नाहीत, ज्ञानी असल्याचा आव आणणारे भोंदू आहेत.
दादा, कसं बोलताय? ते ज्ञानपीठाचे अधिपती आहेत. समाज मानतो, आपणही त्यांचा आदर करायला हवा.
आदर कुणाचा करावा ज्ञाना? आदर करावा असं कोणतं प्रायश्चित्त दिलंय त्यांनी आई बाबांना?
दादा, ती देखील माणसंच आहेत ना? आईबाबांची शेवटची इच्छा म्हणून तरी आपण पैठणला जाऊया.
कशासाठी?
शुद्धीपत्र आणायला हवं.
अशुद्धांनी शुद्धीपत्र द्यायचं.
दादा, ते धर्म अधिकारी आहेत.
ते धर्म मारेकरी आहेत ज्ञाना, ते काय आम्हाला शुद्धीपत्र देणार?
दादा, ते कोणीही असले तरी आपण धर्माचरण सोडून चालणार नाही. आईबाबांची इच्छा म्हणून तरी जाऊ.
हे काय आहे? काही समजत नाही. यांना म्हणायचंय काय?
पूर्वीच्या ब्रह्मवृद्धांना विठ्ठल पंतांना देहांत प्रायश्चित्त दिलं होतं, ते त्यांनी घेतलंही. तदनुसार त्यांच्या मुलांना शुद्धीपत्र मिळेल असं लिहिले यात.
ते देहांत प्रायश्चित्त त्यांच्या पापक्षालनासाठी होतं. ही मुलं जन्मतःच भ्रष्ट आहेत आणि भ्रष्टांना कोणतेही धार्मिक संस्कार करायचा अधिकार देता येणार नाही.
ब्रह्मवृंदाने या गोष्टीचा गंभीरपणे विचार करायला हवा. यापूर्वीही सखोल अभ्यास न करता आमच्या माता पित्यांना देहांत प्रायश्चित घेण्यास सांगितलं.
अरे काय बोलतोय काय हा?
धर्मपीठापुढे बोलतोय, पैठणच्या धर्मपीठापुढे याला काय? अरे हा समजतो काय स्वतःला?
या ब्रह्मवृंदावर संशय असेल तर आपण काशी क्षेत्री जावं आणि त्या पीठाकडून शुद्धीपत्र घेऊन यावं. ते आम्ही मान्य करू.
महाराज, माणूस जन्मतःच अशुद्ध कसा असू शकतो? मानवी जन्म हा ईश्वरी संकेत आहे.
इथे शुद्धीपत्राचे याचक म्हणून आला आहात का विवाद घालण्यासाठी?
पंडितांनी रागावू नये. धर्मात म्हटलंय आत्मा पवित्र आहे. सर्व प्राणी मात्रांचा आत्मा एक आहे. जर असं असेल तर शुद्ध कुणास करायचं, आत्म्यास की शरीरास?
मोठ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी करताय. अरे आपलं वय काय, आपण बोलतोय काय, कुणासमोर?